राज्यामध्ये विविध भागांमध्ये जी काही अतिवृष्टी होती आहे त्या संदर्भात आत्ता आपल्या राज्याच्या कंट्रोल रूमवरनं आम्ही संपूर्ण राज्यात संवाद साधला सगळे प्रमुख अधिकारी देखील जिल्हाधिकारी असतील विभागीय आयुक्त असतील असे सगळे आम्हाला ऑनलाईन उपलब्ध होते साधारणपणे आपल्याला माहिती आहे की गेले दोन दिवस काही भागांमध्ये खूप अतिवृष्टी होती आणि साधारणपणे अठरा ते एकवीस या दरम्यान विविध भागांमध्ये पुन्हा अतिवृष्टी होण्याचे त्या ठिकाणी चान्सेस आहेत विशेषतः जवळपास पंधरा सोळा जिल्हे असे आहेत की त्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट आहे आणि म्हणून अशा सगळ्या जिल्ह्यांमध्ये पुढची देखील व्यवस्था जी आहे ती योग्य प्रकारे व्हावी या दृष्टीनं आपला प्रयत्न चाललेला आहे कोकण विभाग जो आहे या कोकण विभागामध्ये जास्तीत जास्त रेड अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय विशेषतः आता जगबुडी असेल आंबा असेल कुंडलिका असेल यांनी इशारा पातळीपर्यंत आता हे पोचलेले आहेत त्यामुळे त्या ठिकाणी आपण अधिक लक्ष देतोय मागच्या काही वर्षांपासून वैशिष्टीमुळे चिपळूणमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला माहिती आहे पूर येतो तर वशिष्ठीच्याही पातळीवर त्या ठिकाणी नजर ठेवलेली आहे आणि आवश्यकता पडली तर ज्या काही उपाययोजना करायच्या त्याचं प्लॅनिंग देखील करायला आपण सांगितलेलं आहे नाशिक विभागाचा जर आपण विचार केला तर नाशिकमध्ये विशेषतः तापी आणि हतनूरला खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाणी आल्यामुळे रावेरच्या भागामध्ये अधिक पाणी त्या ठिकाणी शिरलेलं आहे आणि सगळ्यात जास्त नाशिक विभागामध्ये जळगाव जिल्हा अफेक्टेड आहे जळगाव जिल्ह्यामध्ये सुरुवातीला पाणीच नव्हतं पण गेल्या दोन तीन दिवसात प्रचंड अतिवृष्टी त्या ठिकाणी झाली आणि त्यामुळे घरांचं नुकसान असेल प्राण्यांचं नुकसान असेल हे देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झालेलं आहे पुणे जिल्हा जो आहे पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या धरणांमध्ये अतिशय चांगलं पाणी आहे पण आता कुठलंच धरण तिथे इशारा पातळीवर नाही त्याच्यामुळे त्या ठिकाणी आपण लक्ष ठेवून आहोत पण विशेषतः अलमाटी जी आहे त्या अलमाटीचा जो काही धोका आपल्याला कोल्हापूरला होऊ शकतो त्यादृष्टीने कर्नाटक सरकारशी सातत्याने आपली चर्चा चाललेली आहे एसीएस लेवलवर त्यानंतर आपले जे काही त्या ठिकाणचे चीफ इंजिनियर आहेत त्यांच्या लेवलवर चाललेली आहे आपले एक इंजिनियर तिथे बसवलेलेच आहेत आपण की जे चोवीस तास कॉन्टॅक्टमध्ये असतात आणि आता तरी त्या ठिकाणी पाचशे एकोणीस पॉईंट तीन मीटर एवढी त्यांनी पातळी राखलेली आहे ज्या पातळीत आपल्याला धोका संभावत नाही पण पाऊस जसा असा वाढेल तशी ती पातळी वाढू नये आणि त्यांनी तो विसर्ग केला पाहिजे या दृष्टीने त्यांच्याशी आपण चर्चा करतो आहोत एक अजून आता महत्वाचा प्रयत्न आपला चाललेला आहे की जे हिप्परगी आहे त्या हिप्परगीमुळे आता त्याचं बॅकवॉटर आणि त्याचा मागच्या आपल्या सगळ्या भागामध्ये परिणाम होतो आणि हिप्पर जवळपास पूर्णपणे त्या ठिकाणी भरलेला आहे आणि म्हणून त्याचाही विसर्ग करावा अशा प्रकारे आपण कर्नाटक सरकारला विनंती केलेली आहे आणि त्यांच्याशी त्या संदर्भात प्रयत्न चाललेला आहे आता याच्यामध्ये विशेषतः पुणे विभागातला जो कोल्हापूरचा साताऱ्याचा घाट सेक्शन आहे किंवा घाटाचा जो भाग आहे या ठिकाणी मात्र मोठ्या प्रमाणात रेड अलर्ट आहे आणि पावसाची पावसा जो काही तीव्रता आहे ती या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते आपण जर इकडे छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आलो तर या ठिकाणी बीड लातूर आणि नांदेड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूरस्थिती आहे मागच्या काळात हिंगोली परभळीतही पाऊस जोरात आला पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये गेले दोन दिवस आणि पुढचे तीन दिवस बीड लातूर आणि नांदेड इथली पूरस्थिती जी आहे ही जरा संभावित आहे विशेषतः आपल्याला माहिती आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये मुखेडच्या भागामध्ये जो मुक्रमाबाद आहे त्या ठिकाणी जवळपास दोनशे सहा एम एम पाऊस पडला म्हणजे ढकफुती सदृश अशा प्रकारचा पाऊस हा त्या ठिकाणी पडलेला आहे आणि त्यामुळे जवळपास पाच लोक बेपत्ता झाले दीडशेपेक्षा जास्त जनावरांचा वाहून गेल्याचा किंवा मृत्यू झाल्याचा संभव आहे आणि विशेषतः खूप लोक त्या ठिकाणी अडकले होते एफची टीम एस एफची टीम त्या ठिकाणी आपण नेलेली आहे आणि आता मिल्ट्रीची टीम देखील त्या ठिकाणी पोचलेली आहे मिल्ट्रीलाही आपण पाचारण केलं होतं तेही त्या ठिकाणी पोचले आहेत रामणगाववरनं दोनशे सव्वीस लोकांना त्या ठिकाणी काढलेलं आहे अजून तीन गावातनं लोक काढण्याचं चा काम चाललेलं आहे आणि आता थोडा पावसाची तीव्रता कमी झाल्यामुळे त्या ठिकाणून लोकांना आता काढता येतं आहे आणि लोकांना सुखरूप काढण्याचं काम हे मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे आपण जर छत्रपती संभाजीनगरचा हा किंवा या तीन चार जिल्ह्यांचा विचार केला तर जवळपास आठशे गावं ही पाण्यामुळे बधित झालेली आहेत आणि साधारण एक लाख हेक्टर शेतीचं नुकसान हे त्या ठिकाणी झालेलं आहे तेलंगणाचा जो श्रीराम सागर आहे त्याचंही विसर्ग जो आहे तो आता कमी करायला आपण विनंती केली आणि आपल्या विनंतीला मान देऊन त्यांनी एक लाख क्युसेक्सवरून तो पंच्याहत्तर हजारापर्यंत कमी केलेला आहे त्यामुळे ही तीव्रता जी आहे ती कुठेतरी कमी होईल आता इसापूर आणि विष्णुपुरी हेही आता इशारा पातळीकडे चाललेले आहेत म्हणून तिथलाही विसर्ग वाढवलेला आहे विशेषतः विष्णुपुरीकडे अधिक लक्ष आपल्याला द्यावं लागेल कारण आता जर खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर त्याचा धोका मग पुढे नांदेडपर्यंत सगळा संभावित आहे आणि त्याही दृष्टीने सगळी सगळा जो प्रयत्न आहे तो सगळा प्रयत्न चाललेला आहे कोचंपाडच्या संदर्भातही नीट कॉर्डिनेशन तेलंगणा सरकारशी चाललेला आहे आणि आपण जी काही विनंती त्या के ठिकाणी केलेली आहे त्यानुसार पातळी जी आहे ती त्यांनी ठेवलेली असल्यामुळे त्या ठिकाणी आता तरी गोष्टी कंट्रोलमध्ये आहे नागपूर विभागामध्ये जर आपण विचार केला तर साधारणपणे चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये ऑरेंज अलर्ट हा आता पुढच्या दोन तीन दिवस दिलेला आहे सध्या तरी खूप पुराची स्थिती नाही आहे पण दक्षिण गडचिरोलीमध्ये थोडी स्थिती आता बिल्टअप होती आहे आणि पुढच्या दोन दिवसामध्ये इथे कदाचित पावसाची परिस्थिती वाढू शकते त्या दृष्टीनं देखील हे काम चाललेलं आहे आणि पूर्णपणे ज्या व्यवस्था करायला पाहिजे त्या व्यवस्था त्या ठिकाणी केल्या आहेत आपण जर अमरावती विभागाचा विचार केला तर अमरावती विभागामध्ये अकोल्यात पूरसदृश स्थिती निर्माण झाली होती विशेषतः मूर्तिजापूर आणि पातूर इथे अजूनही पाऊस मोठ्या प्रमाणात चालला आहे पण बाकी ठिकाणचा पाऊस थोडा कमी झाल्यामुळे आता ही पूरसदृश परिस्थिती कमी होते चांदूर रेल्वे तिवसा मेहकर वाशिम उमरखेड महागाव झरी जामणी पुसद या सगळ्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसामुळे नुकसान झालेलं आहे विशेषतः शेतीचं नुकसान झालेलं आहे दोन लाख हेक्टरच्या वर शेतीचं नुकसान या भागात झालं असावं अशा प्रकारचा एक प्राथमिक अंदाज हा या ठिकाणी आपला व्यक्त होतो आहे एकूण मुंबईचा जर आपण विचार केला तर मुंबईमध्ये तसा गेल्या म्हणजे आज सकाळी सहा वाजेच्या पूर्वीच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये जवळपास दोनशे एम एम पाऊस पडला आणि आज सकाळी सहा वाजतापासूनच्या सहा ते आठ तासात एकशे सत्तर एम एम पाऊस मुंबईमध्ये पडलेला आहे त्यामुळे प्रचंड पाऊस आहे याच्यामध्ये चेंबूर भागात सर्वाधिक एकशे सत्याहत्तर मिलीमीटर इतका पाऊस पडलेला आहे यावेळेस विशेष जो काही पावसाचा जोर आपल्याला दिसतोय तो शहर भाग आणि पूर्वी उपनगर म्हणजे इस्टर्न सबब ज्याला म्हणतो त्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त पावसाचा जोर आपल्याला दिसतोय एकूण चौदा ठिकाणी वॉटर लॉगिंग झालेला आहे ज्यापैकी दोनच ठिकाणी ट्रॅफिक पूर्णपणे थांबावं लागलं बाकी ठिकाणचं ट्रॅफिक चाललेला आहे अर्थात ट्रॅफिक पूर्ण मुंबईमध्ये स्लो झालेला आहे पण ट्रॅफिक असा कुठेही पूर्णपणे थांबलेला नाही ट्रेन्सचं देखील कुठेही पूर्णपणे ट्रेन्स बंद झालेल्या नाहीत पण पावसाच्या जोरामुळे किंवा काही गोष्टींमुळे ट्रेनची स्पीड स्लो झालेली आहे काही ठिकाणी त्या थांबून काही वेळाने पुढे गेलेल्या आहेत त्यामुळे ट्रेन्स ज्या आहेत त्या सगळ्या लेट चाललेल्या आहेत काही ना काही प्रमाणात ट्रेन्स आता लेट आहेत मात्र ही एक महत्वाची गोष्ट आहे की ट्रेन्स पूर्णपणे या कुठेही थांबलेल्या नाहीत साधारणपणे डॉप्लरनी जी काही माहिती आतापर्यंत आपल्याकडे आली आहे तर मुंबईमध्ये पुढचे दहा ते बारा तास अतिशय पावसाचा तीव्र जोर असण्याची शक्यता ले ले आहे रेड अलर्ट देखील मुंबईला मिळालेला आहे आज आपण सकाळचं सत्र तर नव्हतं पण दुपारच्या सत्रामध्ये शाळांना सुट्टी दिलेली आहे आणि मंत्रालयात वगैरे देखील आपण हे सांगतोय की दुपारी लवकर चार वाजेनंतर लोकांना निघून जायची परवानगी जी आहे ती आपण या ठिकाणी देतो कारण ही जशी जशी इंटेन्सिटी वाढेल तसं तसं लोकांना किंवा कर्मचाऱ्यांनाही जाण्याकरता अडचणी होतील आज संध्याकाळी सहा साडेसहा नंतर हायटायड आहे किंवा त्या ठिकाणी साधारण तीन मीटरच्या लाटा असतील उद्या चार मीटरपर्यंत लाटा ज्या आहेत त्या अपेक्षित आहेत त्यामुळे हा जो काही भरतीचा काळ आहे त्या काळामध्ये लोकांनीही काळजी घेतली पाहिजे अनेक वेळा लाटा पाहण्याच्या नादांमध्ये लोक अडचणीमध्ये येतात त्यामुळे हे लक्षात घेतलं पाहिजे की आज संध्याकाळी सहा नंतर आणि उद्या या तीन मीटर आणि चार मीटरच्या लाटा या त्या ठिकाणी असतील त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस असेल त्यामुळे समुद्राची पातळी आणि नाल्यांची पातळी सारखी असेल आणि म्हणून आपल्याला मोठ्या प्रमाणात पाणी पंपिंग करावं लागेल तर त्याही प्रकारची पूर्ण व्यवस्था पंपिंगची ही या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेने केलेली के आहे आणि आज संध्याकाळी डॉप्लरमधनं आणि इतर सगळ्या सोर्सेसमधनं जे काही अलर्ट्स येतील त्याच्या आधारावर उद्या शाळांना सुट्टी द्यायची की नाही संध्याकाळी महानगरपालिकेच्या वतीनं बीएमसीच्या वतीनं प्रशासनाच्या वतीनं हे घोषित केलं जाईल आतापर्यंत जो काही अंदाज आलेला आहे त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात एकूण चार लाख हेक्टर जी काही जमीन आहे ही म्हणजे त्याच्यावरची पिकं जी आहेत ती पिकं पावसामुळे बधित झालेली आहेत आणि याच्यामध्ये विशेषतः यवतमाळ नांदेड वर्धा बीड वाशिम वगैरे हा जो सगळा भाग आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त सर्कलमध्ये म्हणजे वाईड स्प्रेड अशा प्रकारचं नुकसान जास्तीत जास्त सर्कलमध्ये हे या ठिकाणी दिसत आहे आता जे काही या ठिकाणी नुकसान झालेलं आहे जनावरांचं आणि घरांचं किंवा लोकमृत्युमुखी काही प्रमाणात जिथे पडलेले आहेत या संदर्भात सगळे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत आणि त्यांना निधी देखील उपलब्ध दे करून दिलेल्या उणे पद्धतीने त्यांना निधी बिड्रॉ करता येतो त्यामुळे कुठल्याही अशा प्रकारची घटना झाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी जी काही मदत आहे ती मदत त्यांना करता येईल प्राण्यांच्या संदर्भात असेल किंवा व्यक्तींच्या संदर्भात असेल किंवा घरांची पडझड असेल ते देखील सांगितलेलं आहे काही ठिकाणी लोकांना तात्पुरत्या निवाऱ्यात जे हलवावं लागतं त्या ठिकाणी चांगली त्यांची जे जेवणाची सोय झाली ouais पाहिजे पिण्याचं स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे अशा प्रकारचे आदेश देखील आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि पिकाचं जे काही नुकसान झालं आहे त्या संदर्भात एक इंटेन्सिव्ह अशा प्रकारचं पाहणी करून त्याचेही पंचनामे करण्याचे आदेश हे आपण दिलेले आहेत नांदेडच्या संदर्भात मी सांगितलं की त्या ठिकाणी जवळपास मुकरमाबाद या भागामध्ये मुखेडमध्ये दोनशे सहा एम एम असा पाऊस पडलेला म्हणजे म्हणजे फुटी सदृश अशा प्रकारचा पाऊस पडल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी डिस्ट्रप्शन निर्माण झालं आणि लोक खूप मोठ्या प्रमाणात अडकले होते पण एफने आणि आता मिलिटरी पण तिथे पोहोचली आहे सगळ्यात जास्त रावणगाव बंद दोनशे सहा आपण लोकांना काढलेला आहे चार गावांमध्ये विशेषतः लोक फसल्यात त्यात सर्वात जास्त जिथे फसले होते ते जवळपास बाहेर निघालेले आहेत बाकी ठिकाणचे लोकांना बाहेर काढणं चाललेलं आहे